आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी येथील व्यापारी अशोक छापरवाल यांच्या खून प्रकरणाचा निषेध करत व्यापाऱ्यांनी महेश सेवा समितीमध्ये तातडीची बैठक घेतली. यावेळी हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी आपला व्यापार 48 तास बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी संशयिताच्या शोधार्थ विविध 6 पथकं रवाना केली असून 36 तासात तपास पूर्ण करून संशयितांना अटक करू असं अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी सांगितलं. तरुण व्यापारी अशोक छापरवाल यांचा खून झाल्याच्या घटनेनंतर शहरातील व्यापाऱ्यांनी महेश सेवा समितीमध्ये तातडीची बैठक घेतली. यावेळी सर्व व्यापाऱ्यांनी खून प्रकरणाचा निषेध करून हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. यामध्ये सचिन झंवर, लक्ष्मीकांत मर्दा, उत्तम आवाडे, घनश्याम इनानी यांच्यासह उपस्थितांनी ही मागणी केली. अखेर व्यापाऱ्यांनी 48 तास बंद ठेवण्याचा निर्णयही यावेळी घेतला. अपर पोलीस अधीक्षक घाडगे यांनी अनेक वेळा व्यापारी तक्रार सांगून नंतर नाही म्हणतात, त्याचबरोबर आपलं दुकान, पेढी, घर या ठिकाणी CCTV लावून अनेक प्रकारच्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी अथवा उघडकीस येण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत करू शकतो. याबाबत पोलिसांना अनेक वेळा तसं आवाहनही करूनही व्यापाऱ्याकडून प्रतिसाद मिळत नाही. शहरातील 14 टोळ्यांना मोक्या लावून त्या माध्यमातून 102 संशयित गजाआड केले आहेत. अद्याप बाहेर असलेल्याबाबत तक्रार असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांचं नाव गोपनीय ठेवून पोलीस कर्तव्य बजावतील. व्यापाऱ्यांनी अपप्रवृत्तीविरोधात पुढे येऊन अशा घटना घडण्या अगोदरच रोखण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. आमदार सुरेश हाळवणकर यांनी सरकार व्यापारी उद्योजकांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. अशा घटना तसेच खंडणी, धमकी असे प्रकार घडू नयेत यासाठी शासनानं पोलीस दलास सूचना केल्या असून पोलिसांनीही गुन्हेगारांवर कारवाई सुरू केली आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांनी निर्भयपणे आपला व्यवसाय करावा असं आवाहन केलं. या बैठकीला उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, भीमकिरण छापरवाल, सतीश डाळ्या, नितीन धूत, सुनील महाजन, भीमकिरण खटोड, रामपाल भंडारी, भाजपचे शहराध्यक्ष शहाजी भोसले, नगरसेवक प्रकाश मोरबाळे, मनोज हिंगमेरे, भाऊसो आवळे, नंदकिशोर भुदडा, ब्रिजमोहन काबरा, रामलाल मुंदडा, महावीर जैन, रवी रजपुते, विनोद कांकाणी, सुभाष मालपाणी यांच्यासह अनेक व्यापारी उपस्थित होते.